नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा जी केचा प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत. त्याचबरोबर आपली अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर बघा, पहिला प्रश्न बघूया आजचा. ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचं आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे, पण यामध्ये बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांचं काय होतं, कन्फ्युजन होतं. त्यामुळे आपण हा प्रश्न पुन्हा घेतला आहे. ग्रामसभा आयोजित करण्याचं कार्य खालीलपैकी कोणाचं आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा, ऑप्शन आहेत सरपंच आणि ग्रामपंचायत सचिव. आता या ठिकाणी पहा, ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न येईल, सरपंच, ग्रामपंचायत सचिव, पोलीस पाटील, तलाठी, तलाट्याचा आणि ग्रामसभेचा काही संबंध आहे का? अजिबात नाही. तसंच पोलीस पाटलाचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही. म्हणजे या ठिकाणी तुमच्यासमोर काय होतं, दोन ऑप्शन राहतात. इथं काय दिलेलं आहे, आयोजित करायचं. आता ग्रामपंचायत सचिव कोण असतो हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. ग्रामपंचायत सचिव म्हणजेच कोण असतो, ग्रामसेवक असतो. ग्रामसेवकला काय म्हणतात, सचिव म्हणतात. याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे बरं का. मग याचं योग्य उत्तर काय असेल तर सरपंच आहे. लक्षात असू द्या. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना काय वाटतं की ग्रामपंचायतचा सचिव काय करत असेल, ग्रामसभा आयोजित करीत असेल. पण ग्रामसभा आयोजित कोण करतो, सरपंच करतो. ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर अध्यक्षसुद्धा सरपंच असतो. त्याचबरोबर या ठिकाणी एक लक्षात ठेवा, जर ग्रामसभेला सरपंच उपस्थित नसेल तर अध्यक्ष कोण असतो, असा सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की जर सरपंच उपस्थित नसेल मग तर सरपंच अनुपस्थितीमध्ये काय होतं, उपसरपंच काय करतात, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवतात. आणि जर उपसरपंचही गैरहजर असतील तर ग्रामपंचायत सदस्यापैकी एक सदस्य काय होतो, ग्रामसभेचा अध्यक्षस्थान भूषवतो. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, ग्रामसभा कोणत्या कलमानुसार आहे हाही प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर कलम दोनशे त्रेचाळीस ए नुसार, खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. काय, कलम दोनशे त्रेचाळीस ए हे काय आहे, ग्रामसभेच्या संदर्भातील कलम आहे. त्याचबरोबर ग्रामसभा भरविण्यासाठी गणपूर्ती किती पाहिजे हेही लक्षात ठेवा. ग्रामसभा भरवण्यासाठी गणपूर्ती किती पाहिजे तर पंधरा टक्के मतदार किंवा शंभर मतदार या दोन्हीपैकी एक अशी ग्रामसभेसाठी अट आहे.
त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि आपला व्हिडिओ चालू असताना वही आणि पेन जवळ ठेवा, कारण एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्नाचे उत्तर आपण विश्ले विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो की परिपूर्ण तयारी तुमची व्हावी म्हणून. तर वही आणि पेन जवळ ठेवा. जे जे पॉईंट I am P आहेत, महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही काय करा, नोट डाऊन करत चला. पुढचा प्रश्न पहा. इसवी सन पंधराशे सहामध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? जी केचे प्रश्न आहे आणि महत्त्वाचे प्रश्न आहे. ऑप्शन काय आहे पहा, मोहम्मद तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, सिकंदर लोधी, इब्राहिम लोधी. मग कोणी हलवली? तर ती हलवली होती पहा पर्याय नंबर चार, इब्राहिम लोधी. इब्राहिम लोधीने हलवली होती. कुठून कुठं? तर दिल्लीहून आग्रा या ठिकाणी. कोणी आणली होती? तर इब्राहिम लोधी यांनी आणली होती. त्यामुळे इब्राहिम लोधी याला काय म्हटलं जातं? आग्रा शहराचा निर्माता. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की आग्रा शहराचा निर्माता कोणाला म्हटलं जातं? तर ते म्हटलं जातं इब्राहिम लोधी याला. का म्हटलं जातं? तर पंधराशे सहामध्ये त्यांनी काय केलं होतं? आपली राजधानी दिल्लीहून आग्रा या ठिकाणी स्थलांतरित केली होती. त्याचबरोबर लक्षात ठेवा, जे लोधी घराणं आहे ते लोधी घराणं कुठलं होतं? तर मूळचं अफ अफगाणिस्तानचं होतं. कुठलं होतं? मूळचं अफगाणिस्तानचं होतं. आणि त्यामुळं त्यांना काय पठाण असं म्हटलं जात असं. याच्यावरती पण परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. आपण जी प्रत्येक ओळ घेतो ना, ही प्रत्येक ओळ परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, कारण एकतर त्या टॉपिकवरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेला असतो किंवा त्या ओळीवरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेला असतो. त्यामुळं आपण तो टॉपिक काय करतो, पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, कारण याची शक्यता खूप कमी आहे की पुन्हा तोच प्रश्न रिपीट होईल. पण प्रश्न पुन्हा काय होऊ शकतो, त्याच टॉपिकवरती पण थोडा वेगवेगळ्या पद्धतीने तो येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण इथं इतर माहिती परीक्षेच्या दृष्टीने पाहत असतो. की आता पहा, सिकंदर लोधीनंतर काय झालं होतं, इब्राहिम लोधी सत्तेत आला होता. आणि ज्यावेळेस इब्राहिम लोधी सत्तेत आला त्यावेळेस काय केलं होतं, बाबरने भारतावरती आक्रमण केलं होतं आणि त्यात बाबर विजयी झाला होता. म्हणजेच इब्राहिम लोधी घराण्याचा काय शेवट झाला. मग लोधी घराण्याचा शेवटचा राजा कोण असा जर प्रश्न तुम्हाला आला तर काय उत्तर येईल, तर इब्राहिम लोधी. इब्राहिम लोधीचा पराभव कोणी केला, तर बाबरने केला होता. मग जर तुम्हाला प्रश्न आला की पहिला मुघल बादशाह कोण होता किंवा पहिला मुघल राजा कोण होता, तर कोण होता, बाबर होता. बाबरने कोणाचा पराभव केला होता? इब्राहिम लोधी याचा पराभव केला होता. लक्षात आलं? पुढचा प्रश्न बघूया. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? भारताचं सर्वोच्च न्यायालय कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. मग भारताचे सर्वोच्च न्यायालय विचारलं, सर्वोच्च न्यायालय कुठं आहे? दिल्ली या ठिकाणी. लक्षात असू द्या, पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, परंतु दिल्ली या ठिकाणीच का असं तुम्हाला कधी प्रश्न पडला का की भारताचं सर्वोच्च न्यायालय हे दिल्ली या ठिकाणीच का असावं, मुंबईला का नाही किंवा कलकत्त्याला का नाही, चेन्नईला का नाही, असा प्रश्न कधी तुम्हाला पडला का? तर याला कारण काय आहे, तर आपलं जे संविधान आहे ना, या संविधानामध्ये तसा उल्लेख केलेला आहे की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे असेल तर दिल्ली या ठिकाणी असेल. कोणी सांगितलं? तर आपल्या संविधानाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उच्च न्यायालयाचे मुख्यालय याच्या संदर्भात संविधानात कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे बऱ्याच राज्यांचे मुख्यालय काय आहे, राजधानीच्या ठिकाणी नाही, म्हणजे राजधानी व्यतिरिक्त दुसऱ्या शहरामध्ये सुद्धा काय होऊ शकतो, उच्च न्यायालयाचे मुख्यालय होऊ शकतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे असणार आहे तर ते दिल्ली या ठिकाणी असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली हाही प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला वारंवार विचारला जातो. मग कधी झाली सर्वोच्च न्यायालयाची स्थापना? तर एकोणीसशे पन्नासला झाली होती. पण तारीख पण लक्षात असू द्या, कोणत्या तारखेला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झाली होती? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. कोणत्या कलमानुसार? कलम आहे एकशे चोवीसनुसार. पुढचा प्रश्न आपण बघूया. काय विचारलंय? तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? याचं योग्य उत्तर आहे बघा लॉर्ड वेलस्ली. पर्याय नंबर तीन. लॉर्ड वेलस्ली यानं काय केलं होतं? तैनाती फौजेची पद्धत सुरू केली होती. आता लक्षात असू द्या, लॉर्ड वेलस्लीने तैनाती फौजेची पद्धत सुरू केली, परंतु याच्यावर असाही प्रश्न परीक्षेत आलेला आहे की तैनाती फौज स्वीकारणारा पहिला भारतीय संस्थानिक कोण होता? तर कोण होता? हैदराबादचा जो निजाम आहे, या निजामानं काय केलं होतं? सर्वप्रथम तैनाती फौज स्वीकारली होती. कधी स्वीकारली होती? तर सतराशे अठ्ठ्याण्णवला स्वीकारली होती. आता तैनाती फौज म्हणजे काय?
तर भारतीय राजे जे होते ना ते स्वतःचं सैन्य ठेवणार नाहीत. म्हणजे भारतीय राज्य स्वतःचे सैन्य ठेवणार नाही, परंतु त्यांच्याकडे काय करणार, इंग्रजाचं सैन्य किंवा इंग्रजाची तुकडी त्यांच्या राज्यामध्ये ठेवणार आणि त्या तुकडीचा किंवा त्या सैन्याचा सर्व खर्च काय होणार, त्या संस्थानिक इंग्रजांना द्यायचा तो खर्च. त्याचबरोबर हे लक्षात ठेवा, त्या संस्थानिकाचे जे परराष्ट्र संबंध आहेत ते सुद्धा कोणाच्या, इंग्रजाच्याच मर्जीनुसार ठरवले जात होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. साधारणपणे डॅश लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला जातो. काय विचारलंय? साधारणपणे डॅश डॅश लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला जातो. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे की किती लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला जातो? उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, चाळीस हजार लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये कधीही प्रश्न विचारला जातो. म्हणजे एखादाही पेपर असेल किंवा एखादी परीक्षा असेल आणि त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्यावर एकही प्रश्न आला नाही असा एकही पेपर होत नाही. त्यामुळे तुम्हाला हे दोन महाराष्ट्रातील समाजसुधारक काय करायचे आहे, तोंडपाठ करून ठेवायचे आहेत. मग महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला होता? तर बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. त्यापैकी पर्याय नंबर एक अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला झाला होता. लक्षात असू द्या, बऱ्याच वेळेस तुम्हाला तारीख विचारलेली आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त साल लक्षात ठेवून उपयोग नाही, तर तुम्हाला तारीखसुद्धा लक्षात ठेवता आली पाहिजे. मग किती तारीख आहे? तर ती आहे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. त्याचबरोबर त्यांचा जन्म कुठं झाला हे पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं, किंवा त्यांचं मूळ गाव कोणतं होतं. मग त्यांचं मूळ गाव कोणतं आहे? तर कटगुण. कटगुण हे त्यांचं काय आहे, मूळ गाव आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कटगुण हे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये आहे. त्याचबरोबर महात्मा फुले यांनी कोणती पुस्तके लिहिली याच्यावर सुद्धा परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारला जातो. मग पहा, महात्मा फुलेंची कोणकोणती पुस्तके आहेत? शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. त्याचबरोबर ब्राह्मणांचे कसब, त्याचबरोबर सार्वजनिक सत्यधर्म, विशेषतः सार्वजनिक सत्यधर्म तुम्हाला लक्षात ठेवायचं, कारण का तर सार्वजनिक सत्यधर्म हे जे पुस्तक आहे हे त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झालेलं आहे. त्याचबरोबर गुलामगिरी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजावरती सुद्धा त्यांनी काय केलं होतं, हे एक पवाडा रचलेला आहे. त्याचबरोबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी काय केलं होतं, सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. कधी? अठराशे त्र्याहत्तरला. आणि अठराशे ब्याऐंशीला जे हंटर आयोग भारतामध्ये आला होता, हंटर कमिशन भारतामध्ये आलं होतं, त्याच्यासमोर साक्षी देण्याचं कामसुद्धा कोणी केलं होतं, तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं होतं. त्याचबरोबर हंटर आयोगाला शिक्षण आयोग असं सुद्धा म्हटलं जातं, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक या ठिकाणी प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणास म्हटलं जातं, असं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं. मग महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणास म्हटलं जातं, तर ते महात्मा फुले यांना म्हटलं जातं. त्याचबरोबर महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कधी काढली असाही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. काय? महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कधी काढली? मग कधी काढली होती? मुलींसाठी पहिली शाळा कुठे काढली होती? तर बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यामध्ये काढली होती, हे लक्षात ठेवा. ही सगळी माहिती काय आहे, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर महात्मा फुले यांच्यावरती कोणाचा प्रभाव होता किंवा कोणाच्या ग्रंथाचा प्रभाव होता असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तर थॉमस पेन यांच्या the rights of man हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे याचा प्रभाव महात्मा फुले यांच्यावरती पडला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक पशुदिन कधी साजरा केला जातो? जागतिक पशुदिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. I am P प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला दिलेले चार जुलै, चार डिसेंबर, बावीस मार्च, चार ऑक्टोबर. काय उत्तर आहे याचं? तर याचं उत्तर आहे बघा, ऑप्शन आहे चार नंबरचं, चार ऑक्टोबर रोजी जागतिक पशुदिन साजरा केला जातो. त्याचबरोबर या संदर्भातील काही जागतिक दिन आहेत. आता हे जे सर्व दिन आहेत ते काय असणार आहेत? आंतरराष्ट्रीय दिन असणार आहेत. आंतरराष्ट्रीय दिन म्हणजेच कोणते दिन? तर जागतिक दिन असणार आहेत. मग जागतिक पक्षी दिन कधी असतो? जागतिक पक्षी दिन चौदा मेला असतो. जागतिक व्याघ्र दिन कधी असतो? तर व्याघ्र दिन असतो एकोणतीस जुलैला असतो. अतिशय महत्त्वाचं आहे. जागतिक व्याघ्र दिनावरती परीक्षेमध्ये खूपच प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर जागतिक चिमणी दिन कधी असतो हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. वीस मार्च रोजी काय असतो? जागतिक चिमणी दिन. त्याचबरोबर जागतिक कासव दिन पण विचारला जातो, लक्षात ठेवायचं. कासव दिन कधी असतो? तर जागतिक कासव दिन असतो तेवीस मेला.
पुढचा प्रश्न आपण बघूया. चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा डॅश डॅश मिनिटे उशिरा उगतो. पर्याय साठ मिनिटं, पंचावन्न मिनिटं, पन्नास मिनिटं, पासष्ट मिनिटं. काय विचारलं या ठिकाणी? चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटांनी उशिरा उगवतो? एकदम सोपा प्रश्न आहे पण अतिशय महत्त्वाचा आहे. किती मिनिटांनी उशिरा उगवतो? चंद्र नेहमीपेक्षा पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. त्याचबरोबर चंद्राचा परिभ्रमण काळ किती आहे ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. मग लक्षात असू द्या, चंद्राचा परिवलन आणि चंद्राचा परिभ्रमण काळ हे काय आहेत? समान आहेत. म्हणजे दोन्ही काय आहेत? सारखेच आहेत. मग किती आहे? तर सत्तावीस दिवस सात तास त्रेचाळीस मिनिटे. किती? सत्तावीस दिवस सात तास त्रेचाळीस मिनिटे. त्यालाच काय म्हटलं जातं? तर नक्षत्रमाससुद्धा त्याला म्हटलं जातं. त्याचबरोबर चंद्रमास कधीपासून सुरू होतो किंवा कधी ते कधी कोणत्या काळात चंद्रमास म्हणतात याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे किंवा येऊ शकतो. मग चंद्रमास म्हणजे काय हे पहा, आमोशा ते आमोशा म्हणजे एका आमोशेपासून ते दुसऱ्या आमोशेपर्यंत जो काळ आहे त्याला चंद्रमास असे म्हटले जाते. चंद्रमासाचा कालावधी किती असतो? तर एकोणतीस दिवस बारा तास चौवेचाळीस मिनिटे एवढा काय आहे चंद्रमासाचा कालावधी असतो. पुढचा प्रश्न आपण घेऊया. पृथ्वीवरील सर्वात मोठे कार्बन सिंक कोणतं आहे? पृथ्वीवरील सर्वात मोठं कार्बन सिंक कोण आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पृथ्वीवरील सर्वात मोठे कार्बन सिंक कोण आहेत? ऑप्शन आहेत पहा, जंगल, महासागर, वनस्पती आणि प्राणी. तर यापैकी योग्य उत्तर काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, महासागर. काय आहे? पृथ्वीवरील सर्वात मोठे कार्बन सिंक कोण आहे? तर महासागर हे आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? आपल्याला विचारलं की खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर आपली अणुचाचणी केली. ऑप्शन काय दिलेत पहा, श्रीहरिकोट्टा, थुंबा, पोखरण आणि जैतापूर. यापैकी कुठे भारताने अणुचाचणी केली होती? तर ती पोखरण या ठिकाणी केली होती. आता या ठिकाणी लक्षात असू द्या, पोखरण पोखरण कोणत्या राज्यामध्ये येतं? तर राजस्थानमध्ये आहे. राजस्थानचे जे वाळवंट आहे त्या वाळवंटामध्ये पोखरण हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी भारताने काय केलं होतं? तर अणुचाचणी केलेली आहे. आतापर्यंत भारताने किती अणुचाचण्या केल्या हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तर एकूण दोन अणुचाचण्या केलेल्या आहे भारताने. किती अणुचाचण्या केलेल्या आहेत? दोन. त्यापैकी पहिली कधी केली होती? तर पहिली केली होती एकोणीसशे चौऱ्याहत्तरला.
मग त्यावेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? तर त्यावेळेस भारताच्या पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी, या भारताच्या पंतप्रधान होत्या. आणि दुसरी अणुचाचणी कधी केली? ती केली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. मग त्यावेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवला भारताचे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. मग लक्षात असू द्या, भारताने किती अणुचाचण्या केल्या आतापर्यंत? आतापर्यंत दोन केल्या आहेत. कधी केल्या? पहिली केली एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि दुसरी केली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. कुठे केली? तर दोन्हीही या पोखरण या ठिकाणी केलेल्या आहेत. मग पोखरण कुठं आहे? तर राजस्थानमध्ये आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलंय. आता पहिली अणुचाचणी याची तारीखसुद्धा परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारली जाते. मग किती तारीख आहे? तर अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं की अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आपण पहिली अणुचाचणी केली आणि त्या अणुचाचणीलाच नाव दिलं होतं. काय नाव दिलं होतं? आणि बुद्ध हसला. काय? आणि बुद्ध हसला. लक्षात असू द्या, याच्यावरती खूप वेळेस प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. प्रश्न या ठिकाणी असा येतो की आणि बुद्ध हसला हे कशाशी संबंधित आहे किंवा ही कोणत्या योजनेचं किंवा कोणत्या अभियानाचं नाव होतं. आता ह्या ज्या अणुचाचण्या केल्यात, ह्या अणुचाचण्या करण्यासाठी महत्त्वाचे शास्त्रज्ञ कोण होतं हे आपल्याला माहीत पाहिजे. तर ते शास्त्रज्ञ होते पहा doctor A P J Abdul Kalam. कोण होते? Doctor A P J Abdul Kalam. हे सर्व माहिती तुम्हाला काय करायची आहे? लक्षात ठेवायची, कारण परीक्षेच्या दृष्टीने काय असणार आहे? अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर प्लीज मित्रांनो व्हिडिओला एकदा लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जी माहिती सांगतो तेवढी माहिती तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही भेटणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर जी बेल आयकॉन आहे तिला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर मित्रांनो एकदा व्हिडिओला नक्की लाईक करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि अगदी मोफत व्हिडिओ बनवतो आपण. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी एक लाईक तर करत जायचं आहे. लाईक करायला कुठं तुम्हाला पैसे द्यायचे. तर भेटूया मग आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.